बिबट्या हा किती घातक शिकारी आहे हे वेगळं सांगायला नकोच. तो कुठूनही अगदी वाऱ्यासारखा येतो आणि शिकार करत असतो. त्यामुळे वाघ सिंहानंतर जंगलात खरी दहशत कोणाची असेल तर ती बिबट्याचीच असते. काही वेळा तर बिबट्या थेट लोकांच्या घरात शिरून शिकार करण्याच्या बाबतीत देखील आपल्याला पाहायला मिळाले. असो, पण याच पार्श्वभूमीवर बिबट्याचा एक नवीन व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तो एका वासराची शिकार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. संधी मिळताच त्यानं वासरावर अचूक हल्ला केलेला आहे, पण तितक्यात वासराची आई धावत आले आणि बिबट्यावर जणू तुटूनच पडले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एका गायीनं खतरनाक मानल्या जाणाऱ्या बिबट्याला पळवून लावले. खरंच आईच्या प्रेमाची ताकद पाहून तुम्ही देखील दंगच व्हाल. हा viral झालेला व्हिडिओ सर्वाइंड या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तर नेमकं या व्हिडिओमध्ये असं घडलंय, एक बिबट्या झाडामध्ये दबा धरून बसला होता. वासरू टप्प्यात येताच त्यानं जोरदार हल्ला केला, पण वासराची गाय थोड्या अंतरावर चरत होती. तिचं लक्ष बिबट्याकडे गेलं आणि मग काय, ती धावत आली आणि बिबट्यावर अक्षरशः तुटून पडली. खरं तर बिबट्या हा शक्तिशाली प्राणी आहे. वासरासोबत गायीची सुद्धा शिकार त्यानं सहज केली असती, पण या गायीचा आवेश काही वेगळाच होता. तिच्या डोळ्यामधली ती आग पाहून बिबट्याला देखील घाबरायला झालं आणि तो शेवटी पळून गेला. ही घटना राजस्थानमधील बिबट्या संवर्धन क्षेत्रात घडलेली आहे. हा व्हिडिओ आत्तापर्यंत लाखो लोकांनी पाहिला असून अनेकांनी या गायीच्या धाडसाचं कौतुक केलेलं आहे, कारण बिबट्याशी दोन हात करणं काही सोपं काम नाही आहे. ही घटना जंगल सफारी करत असलेल्या एका पर्यटकाने आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली. पण जेव्हा ही लढाई सुरू झाली होती तेव्हा ते पर्यटक देखील काही प्रमाणात घाबरले होते, कारण सुरुवातीला बिबट्या पूर्ण ताकदीने लढत होता. असो मित्रांनो, तुम्हाला त्या गायीचं धाडस कसं वाटलं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.